नमस्कार शेतकरी बंधू, तर आता आपण शेडनेटमध्ये शिमला मिरची लागवड केली. साधारण दोन दिवस झाले लागवड होऊन. तर लागवडीनंतर बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये संभ्रम असतो की पहिली ड्रेंचिंग काय करावी, पहिली आळवणी काय करावी. तर आपण हा सध्या प्रायोगिक तत्वावरती प्लॉट, तर ह्याच्यामध्ये आपण एक साधारण सोळा रो येतात. तर सोळा रो मध्ये आपण सध्या काय केले की चार चार रो असे डिवाइड केले आता, म्हणजे चार रोला साधारण एक सहाशे पंचवीस झाडं येतील. तर अशा चार रोला आपण वेगवेगळे ट्रीटमेंट घेतली. तर आता सध्या आपण चार ट्रीटमेंट घेतल्यात. पहिल्या ट्रीटमेंटमध्ये आपण सुडोमोनास फ्लोरोसन्स हा एक बॅक्टेरिया आहे, हा एक बुरशीनाशक म्हणून पण काम करतो आणि विद खत विद्रव्य करून देण्यास काम करतो. त्याच्याबरोबर ट्रायकोडर्मा व्हिरिडी, त्याच्यानंतर बॅसिलस नावाचे जीवाणू आणि मायकोरायझा ही एक बुरशी, असं चार चारचं कॉम्बिनेशन करून आपण एका चार रोसाठी घेतले. त्याच्यानंतर दुसऱ्या चार रोला आपण बॅसिलस नावाचे जीवाणू जे गोकृपा अमृतमध्ये मिळ मिळतात ते आपण कॅन्सल केले. जे आपण चार भागामध्ये डिवाइड केले चार चार रोला, तर पहिल्या ज्या चार रो त्यासाठी आपण दोन जीवाणू आणि दोन मित्र बुरशींचं आपण कॉम्बिनेशन केले. तर दोन जीवाणूसाठी आपण सुडोमोनास हा एक जीवाणू आहे, सुडोमोनास फ्लोरोसन्स, त्याच्याबरोबर बॅसिलस नावाचे हे एक जीवाणू, हे दोन्हीचं कॉम्बिनेशन. त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा विरिडी ही एक बुरशी आणि त्याच्यानंतर रायझोमिका म्हणजे मायकोरायझा ही एक बुरशी, असं चारीचं कॉम्बिनेशन आपण एक चार रोला दिलेलं. त्याच्यानंतर त्या पुढच्या चार रो होत्या, त्या पुढच्या चार रोमध्ये आपण बॅसिलस नावाचे जीवाणू हे वगळलेत आणि इतर आपण सुडोमोनास, त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा आणि मायकोरायझा ह्याचं कॉम्बिनेशन केले. त्याच्यानंतर पुढच्या ज्या चार रो आहेत त्याच्यासाठी आपण मायकोरायझा वगळलाय, सेपरेटली आपण सुडोमोनास आणि ट्रायकोडर्मा ह्याचं कॉम्बिनेशन घेतलं आणि शेवटच्या चार रोला आपण तिन्ही गोष्टी वगळल्यात आणि सेपरेटली आपण ट्रायकोडर्मा या एकाच बुरशीचं आपण कॉम्बिनेशन करून ॲप्लिकेशन केले. आता ह्या चारीचा काय सेपरेट रिझल्ट येतो आणि एकत्रित केल्याचा काय रिझल्ट येतो हे आपण काही दिवसानंतर पाहूया.